अगोदर मुंबई येथे अजितदादा माननीय उपमुख्यमंत्री यांच्या अध्यक्षतेखाली मीटिंग झाली. त्या मीटिंगमध्ये आम्हाला अशा सूचना देण्यात आले की प्रत्येक नगरपालिकेत अध्यक्ष व नगरसेवक यांचे अपक्ष आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडून उमेदवारी दोन दोन फॉर्म भरून लावायचे. आम्ही त्याच प्रकारे तसे फॉर्म भरत आहे. फैजपूर नगरपालिकेत आम्ही नगरसेवक पदासाठी 12 किंवा 13 उमेदवार उभे करणार आहे आणि आम्ही नगराध्यक्ष पदासाठी सुद्धा उमेदवार देणार आहे. आमच्या पक्षाकडून आजही मी बोललो जिल्हाध्यक्षांशी, त्यांनी सांगितलं 17 तारखेपर्यंत आपल्याला AB form available होऊन जाईल शेवटच्या दिवसपर्यंत.
बरं, आपल्याला काय वाटतं, युती महायुती होईल का तुम्ही तुमची स्वबळावर लढणार?
रविवारपर्यंत आम्ही वाट पाहू. रविवारी जर त्यांच्याकडून काही सिग्नल नसले तर आम्ही वरिष्ठाशी बोलून वरिष्ठ आमचे जे आदेश देतील त्या आदेशाने आम्ही पूर्ण ताकदीने स्वबळावर सुद्धा या नगरपालिका लढू शकतो.
कुर्बान शेठ, याच्यापुढे तुम्ही काही नगरपालिकेत लढण्याचा जो निर्धार केलेला आहे, तर भविष्याचं तुमचं नगरपालिकेतलं काही प्लॅनिंग तुम्ही सांगाल का तुमच्या जनतेला?
जनतेला माझं असं म्हणणं आहे की जर फैजपूर नगरपालिकेत राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा नगराध्यक्ष निवडून आला तर माननीय उपमुख्यमंत्री अजितदादा पवार हे अर्थ खात्याचे मिनिस्टर आहे आणि नगरपालिका लागणारे आर्थिक विषय सर्व अजितदादा हाताळतात. म्हणून फैजपूर नगरपालिकेचा विकास हा खूप जास्तीत जास्त होईल जर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा इथे नगराध्यक्ष झाला तर.
काय तुम्हाला वाटतं, जे युती महायुतीबद्दल तुमची काही अपेक्षा किंवा आतापर्यंत समजा तुम्हाला काही कुठून निरोप वगैरे काही असं?
वरिष्ठाकडून चर्चा चालू आहे. वरिष्ठाकडून कधीही बोलले ते म्हणतात आमची चर्चा चालू आहे. वरिष्ठाकडून वरिष्ठ जे निर्णय घेतील ते आम्हाला मानणार आहे, पण आम्ही निवडणूक इथे सर्व ताकदीने लढण्याची तयारीत आहे.
तुमचे सर्व उमेदवार रेडी झाले का?
आमचे आतापर्यंत 15 उमेदवारांचे पूर्ण कागदपत्र झालेले, त्यांचे फॉर्म भरणे सुद्धा झाले आणि त्या 5-6 उमेदवारांनी फॉर्मसुद्धा भरून दिलेला आहे.